कसं असतं की कुठलाही बिझनेस निवडताना ना त्याचे short term goal, mid term goal, long term goal असे ठेवा.
हं.
म्हणजे मी म्हणेन की कुठल्याही खेडेगावांमधल्या मुलांना आहे ना, आता फॉर एक्झाम्पल एक मागे 5 का 7 वर्षापूर्वी एक कोल्हापूर किंवा सातारा साईडला एक तरुण होता, त्यांनी एक गुळाचा बिझनेस चालू केला होता.
हां. हं.
आता गुळाचा बिझनेस त्यांनी ह्या उद्देशाने चालू नव्हता केला की त्याचे प्रोडक्ट दुबईला जातील, USला जातील, सिंगापूरला जातील, लंडनला जातील, ह्या उद्देशाने चालू नव्हतं केला.
हं.
त्याला फक्त त्याचं घर खर्च भागवण्यासाठी आणि त्याचे जे गरजा होते ते पुरवण्यासाठी त्यांनी केला होता.
भागवायचा होता. हं.
दूरदृष्टीचा विचार नव्हता केला.
हं.
ते केलं त्यांनी, मेहनतीने केलं सगळं आणि त्याच्यानंतर त्याला 1 का 2 इंटरनॅशनल ऑर्डर आले.
हं.
आता ते 1 का 2 इंटरनॅशनल ऑर्डर आल्यानंतर त्याचं जे ते प्रोडक्टची क्वालिटी होती आणि ते सगळं बघून ते पोचवण्याचं त्याचं टायमिंग फास्ट असल्यामुळे आणि ते पटकन पोचवण्यामुळे ते प्रोडक्ट ते सगळं बघून अधिक ऑर्डर त्याला यायला लागले.
ओह!
म्हणजे काय झालं, असं मी म्हणालो तुम्ही झिरोपर्यंत तर या, त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा एक दोन जागी तुमची ऑर्डर जाईल, आपोआप तुम्हाला मागणी येईल.
हं.
मग हे जे एजन्सीजचं तुम्ही आता लाचारी दाखवतात की माझ्याकडे हे नाही आहे ते नाही आहे, तेव्हा आपोआप तुमच्या पाया पडायला आणि तुमच्याबरोबर काम करायला येतील ते.